बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जबरी चोरी, घरफोडी व मोटरसायकल चोरी प्रकरणी दोघांना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जबरी चोरी तसेच मोटरसायकल चोरी यासारख्या गुन्ह्यात कोल्हापूर शहरात वाढ झाली आहे. याला आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती मिळवून जिल्ह्यामध्ये घडलेल्या गुन्ह्यांचा तपास करून गुन्हे उघडकीस आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील 4 तपास पथके तयार करून कोल्हापूर जिल्ह्यात घडलेले गुन्हे उघडकीस आणून तपास सुरू केला. तपास सुरू असताना पथकातील पोलीस अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे व रोहित मर्दाने यांना खात्रीशीर माहिती मिळाली की मुरगुड पोलीस ठाण्यात दाखल असणारा चेन स्नॅचिंगचा गुन्हा हा रेकॉर्डवरील संशयित आरोपी उत्तम बारड, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर याने व त्याचे साथीदारांनी मिळून केला असून ते सध्या कागल परिसरात असलेबाबत माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी सापळा रचून उत्तम राजाराम बारड वय 31, राहणार धामोड, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर व अजिंक्य सयाजी केसरकर वय 32, राहणार मत्तिवडे, तालुका चिकोडी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता उत्तम बारड याने घरफोडी चोरी, जबरी चोरी, मोटरसायकल चोरी व जनावरे चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, चांदीच्या वस्तू, चोरीतील एक मोटरसायकल व गुन्ह्यात करणेकरिता वापरलेली एक मोटरसायकल अशा 2 मोटरसायकली व इतर साहित्य असा एकूण 9,31,386 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. रेकॉर्डवरील आरोपी उत्तम राजाराम बारड याच्याविरुद्ध कोल्हापूर, सांगली व सिंधुदुर्ग जिल्ह्यासह कर्नाटक राज्यात जबरी चोरी, घरफोडी चोरी, मोटरसायकल चोरी व जनावरे चोरीचे एकूण 62 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अपर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार संजय कुंभार, विजय इंगळे, रोहित मर्दाने, सागर माने, महेश पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी या कारवाईत सहभाग घेतला. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.